गुलाब पण मस्तपैकी मी त्यांना ठेवायला सांगला तर योग आहे तुला हॅपी रोज डे. आणि मस्तपैकी इधर चादर भी दिया है थोड़ा सा छोटा वाला सा, इसको क्या बोलते हैं, टावल जैसा है, लेकिन ये आथरने का रहता है इधर कैसा. <laughs> अच्छा बनवला इकडे लिंबू सरबत रेडी आहे, पी पी आता
असं हात धुवायचा आहे.
हात धुवा लागले का? बस का. तर hello guys, very good morning, स्वागत आहे तुमच्या सर्वांचा प्रणय पाटील ब्लॉग चॅनलवर अजून एक ताज्या ताज्या ब्रँड न्यू नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज करा मला माफ सगळ्यांनी, गाईज करा मला माफ, कारण की मी टाकले नाही दोन तीन दिवस ब्लॉग. तर तर गाईज दोन तीन दिवस ब्लॉगच नाही टाकले गाईज, त्यामुळे माफ करा गाईज. आणि आता मी ट्राय करेल डेली ब्लॉग बनवायचा ट्राय करेल, काही कंटेंट नसला तरी पण मी कंटेंट बनवून ट्राय करेल. जरा दोन तीन दिवस दोन तीन दिवस प्रॉब्लेम होता म्हणून ब्लॉग नाही बनवला. आमच्या इथे काम पण झाले, पत्राला कलर लावले बघा, व्हाईट कलर चमकता आता. तर चला काय आता मी रेडी झालेलो आहे, जायचं आहे जरा प्रियंकाच्या मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी आहे आज आणि मला बोलवलेलं आहे. आता बघूया हॉटेलमध्ये जायचं आहे. आणि माझे हेअर पण सेट नाही आहे, तर आता बघू जरा हेअर पहिले सेट करण्यासाठी स्प्रे संपलेला आहे आणि स्प्रे घेऊन येतात. चला गाईज आता हे बघा गॅसबीचा लेवल फोर लेवल फोरचा घेतलेला आहे मी हेअर स्प्रे आणि घेतलेला आहे. आता गॅसबीचा लेवल फोरचा हेअर स्प्रे घेतलेला आहे आणि जाऊया घरी, मस्त हेअर सेट वगैरे करू, मस्त टाकाटाक केसा सेट करू, कोंबडा बिमरा करू ना मग निघू. ओके गाईज आता घेऊया हेअर सेट करायला. हे बघा पहिले लेवल फायचा वापरतो मी, लेवल फाय, आणि आता लेवल फोरचा आणले. बघूया याच्याने कशी सेट होता. आणि पहिले यूज केले पण एवढा काही मला वाटत नव्हता फरक, तर लेवल फायचा यूज करायचो मी नेहमी, तर आता भेटला नाही, तर आता लेवल फोरमध्ये सेट करूया. चला याला प्लग लावलेलाच आहे बाजूला बोर्डाला, आणि यो ड्रायर जाम जुना आहे.
थोडा हे बघा, इथे पण केस निघले, इथे पण केस निघले, हे जरा कापून घेतो मी. आणि याच्यावरती हीट प्रोटेक्टर पण मारता, पण हीट प्रोटेक्टर संपलेलं आहे. बघूया परत आणायला लागेल मला हीट प्रोटेक्टर. जास्त नाही मारायचा हीट प्रोटेक्टर, कधी कधीच, म्हणजे जास्त ड्रायर फिरवायचा असेल तर पहिले हीट प्रोटेक्टर मारायचा.
Are you all my personal dream? Everything you know is in your mind.
लय घाण वास मारतो, लय घाण, केसा घाण किंवा या कोमला स्प्रे मारून सेट करून घ्या. ओके गाईस, आता मस्तपैकी कोंबडा सेट केलेला आहे, म्हणजे केसा सेट केल्या आणि हेअर स्प्रे वगैरे घेऊन मस्त टकाटक सेट केलेली आहे. आणि जाऊया आपण आता, बघू शकता तुम्ही कडाक. चला गाईस, आता निघूया हॉटेलवर, पण तुम्हाला दाखवतो तुझे मस्त. ओके, पण आता हॉटेलवर जायचं आहे, पण आज मंडे आहे, मंडे तर आज आपण नॉनव्हेज खाऊ शकत नाही ना. अशा मंडेच्या दिवशी हॉटेलवर जायला लय मला, पण जाऊ दे, काही खाऊ शकत नाही. व्हेज चांगला भेटला तर खाऊ, नाही तर मग असं टाइमपास ठीक आहे, बघूया. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. चला गाईज निघूया. गाईज, तर आता आपण आलेलो आहे जरा केक घ्यायला आणि ॲनिव्हर्सरी आहे तर त्याच्यामुळे आपण इथं आता केक घेतलेला आहे, हे बघा. आणि लवकरच निघू, मला पण फोन येतात पटापट. आणि ते लोक बसलेले टेबलला, टेबल बुकिंग करून बसलेले, तर मला पण आता पटकन जायचं आहे, फोन येतात. चला आपण केक घेऊ. आणि गाईज फायनली आपण पोचलेलो आहे ना. एवढा मोठा हॉटेल आहे, पार्किंगला जागा नाही. हे बघा, तिकडून गाडी लावून असे दोन राऊंड मारलं मी तिकडून. फायनली इथं गाडी लावायला जागा दिलेली आहे, रोडवर लावलेली आहे. काय बोलणार आता, पार्किंगला जागा नाही बोललं तर आता बघूया तरी जाऊया आतमध्ये, बघू काय सीन. चला केक वगैरे घेऊया. तेव्हा गाड्या पूर्ण रोडवर इकडे तिकडे लावायला लागतात, सगळ्या गाड्या अशाच लागल्या. चला आता आपण एंट्री मारलेली आहे हेरिटेज हॉटेल बघा, आणि जाऊया आता आपण.
लिफ्ट पण आहे मस्तपैकी.
Are you all?
बघू शकता लिफ्ट पण आहे मस्तपैकी. दुसऱ्या मजल्यावर बसलेले आहेत प्रियंका आणि ते लोक. निघूया आपण आता. पोहोचलो लगेच कचकन. ओके गाईज, तर फायनली आपण आता पोहोचलेलो आहे इकडे हॉटेलमध्ये आणि दाखवतो तुम्हाला आता मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. त्यांना ॲनिव्हर्सरी विश करू, हॅपी ॲनिव्हर्सरी. तर आता बसलेलो आहे, जस्ट आलेले आहेत सगळे आणि आता बघूया ऑर्डर वगैरे देऊ. आज तर माझा मंडे आहे, तुम्हाला माहिती असेल आज फास्ट वगैरे सोडलेलाच आहे, तर हे व्हेज खायला लागणार आहे मला. तर बघूया आता मी दाखवतो तुम्हाला. ओके गाईज, आणि ऑर्डर आलेली आहे. आता बघू शकता तुम्ही रोस्टेड पापड मागवलेला आहे, तिकडे मसाला पापड मागवलेला आहे. दिसत नसेल तर गलास मी बाजूला काढता दिसला. चला बघू शकता तुम्ही आता सुरुवात, आम्ही तर ऑर्डरची सुरुवात केलेली आहे पापड खाऊन. तुम्हाला काय पाहिजे? कोलबी कबाब वगैरे काय तुम्हाला पाहिजे का? ओके. आणि यो अरे बाबा गुलाब पण मस्तपैकी मी त्यांना ठेवायला सांगला तर यो घे तुला हॅपी रोज डे.
Thank
चला गाईज आपण मस्त घेऊ पापड खाऊन.
हा ट्वेंटी फिफ्थ.
गाईज पापड जाम तिखट है गाईज, बहुत तीखा पापड़ है, मेरे को खाया नहीं जा रहा पापड़, ये इतना तीखा है क्या सांगू तुमको. आणि मस्तपैकी इधर चादर भी दिया है थोड़ा सा छोटा वाला सा, इसको क्या बोलते हैं टावल जैसा है, लेकिन ये आथरने का रहता है इधर. कैसा कोई खाता है ना तो कैसा इधर मांडी पे आथरता है किंवा इधर कॉलर बिलर में अटकाता है तो मस्त सांडत नाही. तर बघूया आता तुम्हाला मी एक दाखवता, बघ आथरून दाखवू त्यांना. आता बघा,
दाखव.
ये देखो ऐसा आथरने का रहता है वो. अं, जाम बारीक पोरांसारखे खाते ना, मग ते सांडतं इथं. अरे का प्र बिप्र कसं माखायला नाही पाहिजे, बरोबर ना? अरे देवा, बरोबर. Okay thank you. Okay मैं thank you. ठीक आहे चलो आता ऑर्डर दिलेली आहे, लवकरच येईल. म्हणजे आली पण मला तरी वाटतं. ओके आली आली असं वाटतंय. तुला दोन टावेल लागतील, पुरत नाही.
तुम्ही हसरा तुमच्यावर.
नाही नाही, तो तेरे को क्या खाना अच्छा लगता है, पसंद क्या है?
सर तुम्ही जास्त पाडतात.
नाही नाही नाही, मैं मैं नाही पाडूंगा. गाईज आपण घेऊया खाऊन. नको नको माझ्या नको हातरू, मी तोंड पुसून द्याला मस्त असं तोंड बिंड पुसून घेऊ गाईज, काही टेन्शन नाही. अं, काहीतरी आणले गमशार का. चला गाईज पापड खाऊन घेऊ, बहुत तिखा है लेकिन खाके लेते. ऑर्डर आले. काय काय माग काय मागवले?
नरम दिल टिक्की.
अच्छा बघ किती नरम आहे बघ तुझा दिल.
नरम आहे, क्रिस्पी आहे.
इसका नाम क्या है भाई?
ये नरम दिल टिक्की है सर.
नरम दिल है काय का नरम, बहुत कडक है दिल यार.
ऊपर से कड़क है, अंदर से नरम है.
हा क्या? ओके गाईज मस्त आता नरम दिल टिक्की मागवलेली आहे आणि बघूया आपण खाऊन घेऊ. हे बघा नरम आहे का दिल?
कडक आहे.
कडक करके दिया दिल. <laughs>
एक
ओके गाईज, मस्तपैकी जेवण आलेलं आहे आपला. पनीर अं, रोटी इकडे आहे आणि मस्त गव्हाची रोटी आहे. गव्हाची रोटी आहे तर का आपला काम फिट आहे. आणि तुला मटण मागवले काय?
पनीर मागवलंय.
ठीक आहे सर. तुझी अर्धीच रोटी खाली पण अर्धी
मी राईस खाणार.
आवरा खाशील बाबा बाबा.
राईस खाणार आहे, राईस.
एवढी रोटी नको खाऊ, जरा कमी खा, वारशील.
डायटर आहे मी.
डाईटवाल्या बटर रोट्या खातस. तर चला गाईज, मस्तपैकी जेवण करून घेऊया. जेवण वगैरे मेन कोर्स आले, आता सर्वजण बसलेले आहेत जेवायला. हा, आणि मस्त आता जेवण करून घेऊया. आणि गव्हाची रोटी बोलला तर माझा काम पच्चीसच झालेलं आहे. चला पहिले जेवण. चला गाईज, मस्त जेवण वगैरे झालेलं आहे. मग टेस्ट पण एकदम ठीकठाक होती. ठीकठाक म्हणजे स्वीट स्वीट आहे, चांगल्या याच्यात क्रीम आहे, पण स्वीट जेवण जात नाही. आणि स्पेशली व्हेज आहे, व्हेज आहे म्हणून एवढा सगळा उरले.
तो बोलतोय नॉन व्हेज वाले या व्हेज वाले नका येऊ.
तिकडे आमची भाजी <laughs> एवढा माझा उरले, रोटी उरले. रोटी तर मी नुसती खाणच गव्हाची म्हणून. आवरा इकडे आमचा भात उरले, आवरा भात उरले. देऊ आम्ही थैलीन भरून देऊ, जात नाही, व्हेज आहे म्हणून. लय गोड जेवण आहे व्हेज. हां ठीक आहे काय. आणि जे कोणी नॉनव्हेजवाला असतील ना त्यावेळी इथं व्हिजिट करा. ज्यांना गोड जेवण नसेल आवडत ना त्यांनी व्हिजिट नका करू बाबा, जाम गोड जेवण लागतं, ते जात नाही म्हणा, रोट्या पण जात नाही. पोट आवरा फुल झाले, काय सांगू तुम्हाला. इतना मेरा पोट फुल हो गया, पोट मुंह के नीचे घसे के नीचे घास नहीं उतर रहा है अभी. तरी पण आम्ही खाता होतो कसा तरी. आता पैसे दिले आणि बोला तर खायला तर लागेलच. एक उदाहरण <laughs>
पप्पा
या गाईज. गाईज, ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, खाचा खाच कमेंट करा. चला गाईज, जेवून घेतो राहिलेला. कसं होतं जेवण वगैरे आवडलं? चांगलं होतं जेवण?
गोड होत, गोड.
हा ना, गोड होतं. गाईज, आज माझ्या मुलं सगळ्यांना व्हेज खायला लागले आणि सोमवार मुलं मला व्हेज खायला लागलेलं आहे. तर चला, आम्ही खाल्लेलं आहे, पोट तर भरले आहे फुल.
व्हेज आम्हाला व्हेज बिलकुल आवडत.
हा ते तर आहे. आणि मस्त आता लिंबू सरबत करायला एक वाटी भरून पाणीने एक डबका लिंबूचा दिलेला आहे. अरे त्या काय केला? अच्छा बनवला इकडे लिंबू सरबत रेडी आहे. पी पी आता
असं हात धुवायचा आहे.
हात धुवायला दिले का? हा अरे मना वाटला लिंबू पण टाकून दिले, मस्त. मना वाटला लिंबू सरबत बनवायला दिले का? तर चला मस्त हात धुवून घेता मी. आईला गरम गरम आहे. ओके गाईज, मस्त आता फ्रूट सलाड आईस्क्रीम मागवलेली आहे.
हा ओके गाईज, मस्त आता फ्रूट सलाड आईस्क्रीम पण आलेली आहे आणि घेऊया आपण खाऊन आणि मग निघूया सरळ कल्टी मारूया. जाम लेट पण झालेलं आहे ना, जायचं आहे.
बोला.
ओके गाईज, फायनली आमचं केक आलेले आहे. फायनली वो घडी आ चुकी है. आता केक कट होणार आहे ॲनिव्हर्सरीच्या, बघूया आता.
Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented? I used to think that happiness hadn't been invented, but that was in the bad old days before I met you. When I let you walk into my heart. Congratulations and celebration.
Photo काढ जरा चांगला. ओके गाईज, मस्त जेवण वगैरे झालेलं आहे, मस्त सर्व झालेलं आहे, निघालेलं आहे. सेलिब्रेशन पण मस्त झालेलं आहे. काका, तुम्हाला कसं काय समजलं आम्ही आलो? Thank you, thank you so much. इथले जायचा.
हा, स्लिपरी.
चला गाईज, जरा संपलो ना ग. मस्त झालेलं आहे सेलिब्रेशन वगैरे, लय खतरनाक. पोट बीट जाम फुल भरलेलं आहे. आणि आता चालल्यावर घरा खाली जरा फोटो बिटो करता मस्त पैकी. फोटो तर पाहिजेनच. हा हा मस्त इथं बाहेर दिसतं. चला गाईज, या बघा, म्हणून बोललो हिल घालायचं नाही, हे हिल आहे ना त्या पण आता आता मस्तपैकी पडली असती ना. चला हे बघा काय आलेलं आहे इथं. आणि आयफोन घेण्याचा एकच डिसएडव्हान्टेजेस आहेत, फक्त फोटो काढायचा बस. आयफोन असला की चालला फोटो, फोटोग्राफरच बनून राहायला लागतं आयफोन युजरला.
काय मी पण काढतो फोटो.
हो तू काढते फोटो माझे, चांगला तर अँगल कधी काढतो नाही.
एवढं भारी भारी फोटो काढ. एक नंबर फोटो काढले मी, एक नंबर.
नाही का फोटो काढले एक नंबर. तर चला काय मस्त आता हे पण चांगलं आहे बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड.
काय ग?
आणि आता मस्त आपण फोटो काढून घेऊ, दोन तीन क्लिक करू. आणि जर फोटो बघायचे असतील तर इंस्टाग्राम I Dila follow करा, Pranay Patil double eight double eight आणि the glam studio. तुझा I D काय?
चलो.
The glam studio eight eight. मेकअपच्या ऑर्डरी पण द्या, मेकअपच्या ऑर्डरी ॲक्सेप्ट केल्या जातील भारी भारी.
असं बोलायचं नाही.
ओके ओके गाईज, आता झालेलं आहे डन, सर्व झालेलं आहे, फोटो पण झालेले आहे, फोटोशूट पण झालेलं आहे, बघू शकता. आणि आम्ही निघालेलो आहे आता हेरिटेज हॉटेलमधून मस्त डिनर वगैरे करून. बघू शकता तुम्ही हेरिटेज हॉटेल. आणि गाडीची पार्किंग म्हणजे खूप लांब होती, पार्क करायला जागा नव्हती, तुम्हाला पहिले दाखवलेलाच, म्हणून त्यांना जरा दोन शब्द चांगले गोड बोललो म्हणून त्यावेळी गाडी तिकडे नेऊन जरा लावली होती. मस्त चावी वगैरे घेऊन वेले पार्किंग केली होती आपली गाडी. आता बघूया कार घेऊन आलाय, असा टर्न मारायला किती लांब गेलाय काय माहिती नाही. आता येतोय आली आली.
ते जरा.
गाईज, मस्तपैकी आपली गाडी आलेली आहे आता आणि निघूया. एक हजार आठ the queen. चला गाईज, आपण निघूया. ओके गाईज, आता जस्ट यांना सोडलेलं आहे आणि नाईट वॉकला आलेलो. अरे येर लागली, नाईट वॉक करते लोक, मारतील चपला फेकून तिकडून मोबाईलमधले. कसला नाईट वॉक आणले नाही, कसला काय नाही. सोडले आता, केक बिक घेतले मस्त पार्सल, फोटो वगैरे करले, असे क्लिक केले खचाखच.
आम्ही शो आम्ही फोटो काढतोय.
आणि काही नाही, या प्रँकचा लफडा झाला आज, माझ्यावर प्रँक झाला आज. लय मोठा भांडण झाला होता पण त्याला सुजवली असती बरोबर, वठवली असती मी.
काय नाही भांडण, आमच्यामध्ये सारखे भांडण होतंय, पण आम्ही
तर महायुद्ध होते. अं, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्लॉग इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही जावा, पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन hit करा.
bye, good नाईट.
सर्वांनी सर्वांची काळजी घ्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. Take care, bye bye, see you.
कसला आवाज आला?